पुण्यात राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण युवा सेनेकडून पुणे विद्यापीठावरती एक धडक मोर्चा काढण्यात आला होता आणि या धडक मोर्चामध्ये काही गोष्टींची मागणी केली होती. कुलगुरूंनी या सर्व मागण्यांवरती अंमलबजावणी करत जवळपास 6 मागण्या मान्य केल्या आणि याच गोष्टीबाबत महाराष्ट्र नवनिर्माण युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूया.
गेल्या काही दिवसांअगोदर अमित ठाकरेंनी पुण्यात येऊन पुणे युनिव्हर्सिटीवरती जो आहे तो मोर्चा काढला होता आणि आता त्या मोर्चाला फार मोठ्या प्रमाणात यश आलेलं देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याच संदर्भात बोलायला आपल्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडनं याबाबत अधिकतर माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, काय काय यश आले, कुठल्या कुठल्या मागण्या पूर्ण झाल्या?
पुणे विद्यापीठावरती न भूतो न भविष्यती असा अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी एक धडक मोर्चा निघाला. ह्या धडक मोर्चानंतर विद्यापीठाचं प्रशासन असेल, मंत्रिमंडळ असेल, सगळे खडबडून जागे झाले. मुळात मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार यासाठी पुणे विद्यापीठाची स्थापना झाली, याचा त्यांना विसर पडला होता. मराठी भाषा भवनाचं काम हे अनेक वर्ष म्हणजे गेले 15-20 वर्ष प्रलंबित होतं. अमित साहेबांनी अल्टिमेटम दिलता ज्या काही विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या तर त्यासाठी 8 दिवसाचा अवधी दिलता, पण मागच्या 2 दिवसापूर्वीच त्यांनी 9 पैकी 7 मागण्या मान्य केल्या. हा अमित साहेबांचा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संपूर्णपणे विजय आहे. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या, म्हणजे मेसचा विषय होता तो मार्गी लागलेला आहे, विशाखा समिती स्थापन करणार होते प्रत्येक कॉलेजेसमध्ये, ते त्यांनी मान्य केले. अशा सर्व विषयांवरती आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. पण जर कुलगुरू म्हणून तुम्ही इतक्या वर्षात जे काम केलं पाहिजे तर एखाद्या धडक मोर्चाची का गरज पडते? म्हणजे अमित साहेब जसं म्हणले, बहरों को सुनाने के लिए धमाको की गरज आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला धमाका करायलाच पाहिजे का? तेव्हा तुम्ही झोपेतनं जागे होणार आहेत का? तर आमच्या प्रमुख मागण्या मान्य झाल्या. हा आमच्यासाठी अमित साहेब ठाकरेंच्या नेतृत्वाचा विजय आहे.
दादा, काय सांगाल, कुठल्या कुठल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि ह्याच्या पुढची भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची काय असणार आहे?
जसं आत्ता आशिषजींनी सांगितलं की अमित साहेबांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा झाला त्यातल्या 7 मागण्या मान्य केलेल्या आहेत विद्यापीठाने. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमित साहेबांनी एक विषय घेतला होता ड्रग्सबद्दलचा, की पुणे शहरामध्ये जे विद्येचं माहेरघर आहे तिथे इतक्या हजारो कोटींचे ड्रग्स सापडले. सो याचा कॉलेजमध्ये सुद्धा प्रचार प्रसार वाढतोय ड्रग्सचा. तर त्या संदर्भात विद्यापीठाने त्यांच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कॉलेजेसमध्ये एक समिती पाठवून विद्यार्थ्यांच्या अवेअरनेसचा एक प्रोग्राम रन करावा आणि ती मागणीसुद्धा विद्यापीठाने मान्य केलेली आहे. आज जर तुम्ही विद्यापीठात जाऊन बघितलं तर मोर्चा होऊन 6 दिवस झालेले आहेत फक्त, पण सगळ्या मेसमध्ये किचन ज्याची वाईट परिस्थिती होती अत्यंत, तिथे कंपाऊंड रिपेअर करून, पेंटिंग करून, अत्यंत स्वच्छता करून विद्यार्थ्यांना खाणं अत्यंत उच्च प्रतीचं अवेलेबल लगेच झालेलं आहे. दुसरी गोष्ट होती ट्रान्स्क्रिप्ट आणि मायग्रेशन. जे विद्यार्थी परप्रांतात किंवा परदेशात शिकायला जातात त्यांना ट्रान्स्क्रिप्ट आणि मायग्रेशनसाठी प्रचंड वेळ थांबायला लागायचा, 15-15 20-20 दिवसाचा मुदत लागायची. जी अमित साहेबांनी मागणी केली होती 8 दिवसामध्ये आणि मायग्रेशन 1 दिवसामध्ये मिळावं, ती पण त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. आणि फिजिकल कॉपी सबमिट करण्याची जी गरज आत्तापर्यंत लागत होती, ज्या बाहेरच्या शहरातनं विद्यार्थ्यांना पुणे विद्यापीठात यायला लागत होतं, ते पण बंद करून त्यांनी ऑनलाईन प्रक्रिया सुरू केलेली आहे.
दादा, काय सांगाल, विरोधकांच्या गटात अशी देखील चर्चा चालू आहे की हे सगळं होणारच होतं पण कुठेतरी अमित ठाकरेंना लॉन्च करायचं म्हणून केला गेलेला हा एक स्टंट होता आणि हा स्टंट व्यवस्थितरित्या मनसेने पार पाडला अशी चर्चा देखील सुरू आहे.
नाही, विरोधक काही चर्चा करतील. आम्हाला आमचं नातं आहे विद्यार्थ्यांशी, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांशी, ते सोडवण्याची जबाबदारी महाराष्ट्र विद्यार्थी सेनेची अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात आहे. खरं तर 14 वर्षापासून मराठी भाषा भवन जे पेंडिंग होतं, जे आत्ता आमच्या पत्रात त्यांनी दिलं की 36,000 स्क्वेअर फूटचं मराठी भाषा भवन महाराष्ट्र दिन 1 मे रोजी ते चालू करणार आहेत. मग इतके जर सत्ताधारी तिथं होते, विरोधक होते, मग ते काय झोपले होते का? आत्तापर्यंत 14 वर्षापासून मराठी भाषा भवन का चालू झालं नाही की ज्या धर्तीवरती आपल्या विद्यापीठाची स्थापना झाली त्या मराठी भाषेचा प्रचार व प्रसार, तरी मग मराठी भाषा भवन हे अजूनही इतक्या एकर हजार शेकडो एकरच्या कॅम्पसमध्ये अजूनही चालू नव्हतं. ते आता अमित साहेबांच्या दणक्यानंतर 1 मे महाराष्ट्र राज्य दिन त्या दिवशी ते चालू करणार आहेत. अजून बरेचसे मुद्दे होते, जसं आनंद आशिष बोलले, त्यामध्ये ड्रग्सचा मुद्दा होता की ड्रग्स फ्री आम्ही अमित साहेबांनी त्याच्यावरती विशेष कुलगुरूंना विनंती केली होती की कुलगुरूंनी विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण पुणे हे केंद्र होत चालले, जसं उडता पंजाब तसं उडतं पुणे व्हायला लागलं आणि ह्याची सुरुवात ही महाविद्यालय जीवनापासून होती. त्यामुळं कॅम्पस फ्री ड्रग्स म्हणजे व्यसनमुक्त कॅम्पससाठी महाराष्ट्र विद्यार्थी सेना अमित साहेबांच्या नेतृत्वात अनेक कार्यक्रम विद्यापीठाला मदत होईल असे आम्ही करणार आहोत आणि कॅम्पस फ्री महाविद्यालयासाठी विद्यार्थी सेना भविष्यात काम करताना तुम्हाला दिसेल.
जर का अशाच प्रकारचे वाद जे आहेत ते पुणे युनिव्हर्सिटीमध्ये चालू राहिले, जसं की आत्ता आपण बघितलं ABVP व इतर काही संघटना आक्रमक होत तिथं बरेचसे वाद चालू आहेत. अशाच प्रकारचे वाद जर का भविष्यकाळात पण चालू राहिले तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठेतरी त्यांच्या अंदाजामध्ये तिथं आंदोलन करताना दिसू शकते का?
वाद का होतात हा तुम्ही विचार करा. तुम्ही आज जो तिथं प्रकार घडलेला आहे, त्या केंद्रामध्ये जो प्रकार घडला त्याच्यामध्ये शिक्षकांनीही तुम्हाला स्क्रिप्ट लिहून दिली आहे, त्याच्यात प्रभू श्रीराम सीतामाई सिगरेट ओढताना दाखवतात. ही आपली हिंदू संस्कृती नाही आहे. अशा चुकीच्या गोष्टी होणार असेल तर प्रशासनाला, विद्यापीठ प्रशासनाला धारेवर धरायला नको. तरी आम्ही तिथं प्रचंड उशिरा पोहोचलो. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि आमच्या विद्यापीठाच्या पूर्ण टीम मार्फत तिथं गुन्हा दाखल झाला चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला. आम्ही तिथं जर वेळेत पोहोचलो असतो तर आम्ही सगळं तिथं तोडफोडच केली असती, कारण ज्याला आपली हिंदू संस्कृती कळू शकत नसेल तर ते एवढं दुर्दैव आहे. म्हणजे आम्हाला विद्यापीठात जाऊन किंवा कुठल्याही पक्षाच्या लोकांनी जाऊन तिथं गोंधळ केला पाहिजे अशी आमची वृत्ती नाही आहे. पण तुम्हाला चांगल्या गोष्टी विद्यापीठात घडवायच्यात की वाईट गोष्टी घडवायच्यात, समाजासमोर काय आणायचे हे पण महत्वाचं आहे ना.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, आत्ताच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने हा इशारा दिला आहे की जर का अशाच प्रकारच्या गोष्टी पुणे विद्यापीठात चालू राहिल्या तर मग नक्कीच मनसे स्टाईल आंदोलन बघायला मिळू शकतं. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.